नमस्कार मंडळी, तर थंबनेलवरून किंवा टायटलवरून तुम्हाला हे समजलंच असेल की आपण कोणती भाजी करतोय. हो, आपण कोकण स्पेशल काजूच्या ओल्या गरांची भाजी करतोय. तुम्हाला मी म्हणाले होते की जसजसे कोकणची रेसिपी दाखवण्याची मला संधी मिळेल तशी तशी ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तर आज फायनली आपल्याला ही काजूंच्या बिया मिळालेल्या आहेत ओल्या, आणि आज आपण ह्याची दोन प्रकारे भाजी करणार आहोत. अगदी एक मसालेदार आणि अजिबात न मसाला वापरता सुद्धा आपण आज भाजी बघणार आहोत. दोन्ही भाज्या टेस्टला खूप वेगवेगळ्या अशा लागतात, पण इतक्या छान लागतात म्हणून सांगू, तुम्ही दोन्ही प्रकारच्या भाज्या एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. काजूच्या बिया कशा चिरायच्या ते भाजी बनवण्यापर्यंत संपूर्ण कृती ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे आहेत ह्या काजूच्या ओल्या बिया. तर ह्याची भाजी आहे ना, मला प्रचंड अशी आवडते, खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ह्या बियांना ना खूप असा चीक असतो, ह्या बिया चिरायच्या कशा ते आपण पाहणार आहोत. तर ह्या बिया आपल्याला माझी मम्मी चिरून दाखवणार आहे. तर त्यासाठी आधी आपण हाताला असं तेल लावून घ्यायचं आहे किंवा मग प्लॅस्टिक कागद वापरायचा आहे. आणि ह्या बिया बघा, पाठीमागचं जे देठाचं साईड असतं ना तिथूनच अशा उभ्या दोन भागांमध्ये चिरायच्या आहेत. म्हणजे आपले जे आतील गर आहेत ना ते दोन भागांमध्ये, दोन पाकळ्यांमध्ये विभागित होतात. जर तुम्हाला हाताला तेल लावून ह्या बिया चिरायच्या नसतील तर तुम्ही प्लास्टिक पेपर आवर्जून वापरा, प्लास्टिक कागद हाताला वापरा आणि मग ह्या बी तुम्ही चिरा. आता ह्या सगळ्या बिया आपण चिरून घेतलेल्या आहेत आणि हे बघा, सुरीचं टोक असताना त्यानं अलगद अशी ही बी वर येते आणि लगेच आपण ह्याला पाण्यामध्ये असं टाकून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीनं, कारण ह्याला खूप सारा असा चीक असतो. इथे ह्या सगळ्या बिया चिरून झालेल्या आहेत आणि आपण ह्याचे आता गर काढून घेणार आहोत. तर आपल्या हाताला चीक लागू नये ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आता ह्या ज्या बियांची वरची टलपर आहेत ना, ही खूप औषधी अशा असतात, औषधी गुणधर्म यामध्ये असतो. ह्या संपूर्ण ह्या साली आहेत त्या वाळवायच्या. ज्या वेळेला विंचू वगैरे चावला जातो तर याची धुरी घातल्यानंतर आपोआप विंचू खाली उतरला जातो. किंवा मग ह्याची जर धुमी आपण घातलो किंवा धुरी घातलो ना तर साप जे असतात ना ते अजिबात जवळ येत नाही. तर त्यासाठी हे खूप उपयोगाच्या अशा साली आहेत. तर इथं आपले हे सगळे गर काढून झालेले आहेत. ज्या वेळेला काय होतं, गर काढल्यानंतर लगेचच आपण ह्याच्या साली काढायला जातो, पण ते खूप अवघड होऊन बसतं, कारण खूप असा चीक असतो ह्याला. तर त्यामुळे आपण अशा पद्धतीने ह्याच्या साली काढणार नाही. तर त्यासाठी खूप छान अशी माझ्याकडे एक ट्रिक आहे, कोणती आहे ती पाहूया. तर हे भांडं आहे बघा, हे मी गॅसवर ठेवलेलं आहे. ह्याला आता ना चांगली खळखळून उकळी काढायची, म्हणजे अजिबात जास्त वेळ आपल्याला ह्याच्या साली काढायला लागत नाही. चीक आहे ना तो बियांपासून वेगळा होतो आणि सालीसुद्धा बियांपासून वेगळ्या होतात आणि अलगदपणे ह्या साली निघतात. त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही आवर्जून करा.
आपल्या ह्या बिया उकळत आहेत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. तर त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे बघा, अर्धी वाटी घेतली होती खोबऱ्याची, ती व्यवस्थित खिसून आणि चांगली खरपूस भाजून घेतलेली आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा उभा असा चिरून भाजून घेतलेला आहे. लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे. तर आता कोकणामध्ये आहे ना, हे खोबरं किंवा कांदा आहे तो चुलीमध्येच भाजला जातो अगदी काळा कलर येऊपर्यंत, त्यामुळे तो मसाला सुद्धा काळा होतो आणि त्याची चव आहे ना भन्नाट अशी लागते. पण आपल्याकडे ते चूल नसल्यामुळे आपण हे सगळा मसाला आहे तो गॅसवरतीच असा भाजून घेतलेला आहे. तर हा सगळा मसाला लागेल एवढं पाणी घालून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे बघा अगदी बारीक असा आपला हा मसाला वाटून घेतलेला आहे, फाईन अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. इथं आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण काजू गर जे उकळत घातले होते बघा ते सुद्धा एक उकळी ह्याला व्यवस्थित आलेली आहे, अजिबात ते शिजलेले नाही आहेत, फक्त उकळी घेतलेली आहे. चाळणीमध्ये नितळून घेतले आणि तुम्ही पाहू शकताय अलगदपणे ह्याच्या बियांच्या ज्या वरच्या साली आहेत ना ते निघलेल्या आहेत. आणि हे बघा पटकन अशा ह्या निघल्या जातात. आणि ज्या वेळेला आपण बी चिरतो आणि पाण्यामध्ये ठेवतो आणि असं काढायला बघतो ना, अजिबात त्या निघल्या जात नाहीत. त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही आवर्जून करा, झटपट ह्याच्या साली निघल्या जातात. आणि काजूंच्या ज्या बिया असतात बघा ह्याचा चीक असतो ना वरती, तोही चीक राहत नाही गरम पाण्यामुळे किंवा उखळल्यामुळे, अजिबात बियांना सुद्धा चीक राहत नाही. तर इथं अशा पद्धतीनं मी ह्या सगळ्या बियांच्या साली अशा काढून घेणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे चांगले पांढरे शुभ्र असे आपले हे गर मिळालेले आहेत. इथे आपले सगळे गर सोलून झालेले आहेत आणि खूप सारे इथे गर आहेत, त्यामुळे मी तुम्हाला दोन प्रकारच्या भाज्या दाखवणार आहे. तर ह्यातील निम्मे निम्मे आपण गर दोन भाज्यांसाठी वापरणार आहोत. तर एक भाजी आपण आहे ना मसालेदार करणार आहोत अगदी कोकणी पद्धतीनं. तर हे बघा त्यासाठी मी ना एक बटाटा असा सालीसोबतच चिरून घेऊन पाण्यामध्ये घातलेला आहे, अगदी मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. तर फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतलं, त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या घालून घेतल्या, कढीपत्ता घालून घेतला आणि आता केलेला मसाला होता ना तो सुद्धा तेलामध्ये घालून अगदी असा चांगला तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर मसाला ना तेलामध्ये व्यवस्थित ज्या वेळेला भाजला जातो तर त्याची चव आहे खूप छान लागते. तर त्यामुळे होता होईल इतकं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला असा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. मसाला परतून झाला, आता ह्यामध्ये पाव चमचा हळद घातली, 1 चमचा घरचं लाल तिखट घातलं, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळे सुके मसाले घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मसाले जळू नयेत ह्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला केला होता ना त्यामध्येच थोडं गरम पाणी घातलं आणि ते संपूर्ण पाणी आता ह्या मसाल्यामध्ये आपण वापरलेलं आहे. संपूर्ण मसाला ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकताय मसाल्याला कलरही खूप छान आलेला आहे आणि अगदी चमचमीत अशी आपली ही भाजी तयार होणार आहे. ह्याच मसाल्यांमध्ये आपण चिरून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे. भाजी वाढवण्यासाठी बटाटा वापरला जातो. जर तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातलात ना तरी चालेल. इथं आता ह्या सगळ्या काजूच्या बिया बघा मी अशा घालून घेणार आहे आणि आपल्याला ह्या बिया आहेत ना व्यवस्थित अगदी मऊसर अशा शिजवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ही भाजी केलात ना तरी चालेल. आता वरून मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता हे संपूर्ण बिया ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये कसं 2-3 शिट्ट्या घातलात ना की लगेचच आपली ही भाजी आहे ना मऊसर शिजली जाते. पण इथं तुम्हाला मी कढईमध्ये ही भाजी दाखवत आहे. तर आता आपण ना ह्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. जितकी तुम्हाला भाजी दाटसर हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या प्रमाणात मध्ये तुम्ही इथं पाण्याचा वापर करायचा आहे. भाजीवरती आता ताट ठेवूया आणि भाजी अगदी मऊसर अशी शिजवून घेऊया. ही भाजी शिजते तोपर्यंत आपण दुसरी भाजी करून घेऊया. त्यासाठी 1.5 चमचा तेल घेतलं. तेल चांगलं तापल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतल्या. त्यानंतर कढीपत्ता. आपली फोडणी अगदी छान झाली. आता गॅस पूर्णपणे बारीक केलेला आहे आणि यामध्ये आता 2 ते 3 चमचे ओल्या नारळाचा चव घातलेला आहे आणि हा चव आपल्याला अगदी खमंग असा ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करा. तर आपला हा खोबरं चांगलं व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो सुद्धा घालून घेऊन आपण हा व्यवस्थित असा परतून घेणार आहोत अगदी मऊ होईपर्यंत. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण जे काजूचे गर ठेवले होते ना ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि ह्या फोडणीमध्ये अगदी परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. ही भाजी ना अगदी झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला जर सुकी बनवायची असेल तर थोडं पाणी वापरायचं, म्हणजे अगदी सुकी भाजी सुद्धा खायला खूप छान लागते. तर इथं आता मी घरचं लाल तिखट 1 चमचा वापरलं, काश्मीरी लाल तिखट 1 चमचा वापरलेला आहे. बस इतकेच मसाले आपल्याला लागणार आहेत. म्हणजे अगदी घरगुती पद्धतीनं, साध्या सोप्या पद्धतीनं अजिबात मसाले न वापरता आपण ही भाजी करणार आहोत. इथे बघा कलर खूप छान आलेला आहे या काजूच्या गरांना. आता आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. तर गरम पाण्याचाच वापर करा. जितकी तुम्हाला भाजी सुकी पाहिजे आहे किंवा पातळ पाहिजे आहे त्या प्रमाणामध्ये पाणी वापरा. इथं आता मी अगदीच थोडी सुकी सुद्धा नाही, फक्त अशी चांगली रसरशीत अशी ही भाजी करणार आहे. त्यासाठी मी इतका पाण्याचा वापर केलेला आहे. आता ह्यामध्ये आपण वापरतोय फक्त भाजलेल्या शेंगदाण्यांचा 2 चमचे कूट वापरणार आहोत, भाजी अगदी थोडीशी दाटसर आणि मिळून येण्यासाठी. तर कूट घातल्यानंतर भाजी पुन्हा मिक्स करून घेतली आणि आता ह्याच्यावर सुद्धा आपण ताट झाकून ही सुद्धा भाजी आपण शिजायला ठेवणार आहोत. तर इथे बघा आपल्या भाज्यांना ना चांगली दणकून अशी उकळी येत आहे दोन्ही भाज्यांना सुद्धा, आणि ह्या दोन्ही भाज्या खायला तितक्याच रुचकर अशा लागतात.
तर भाजी बघा अगदी मस्त अशी रसरशीत झालेली आहे. आपली ही मसालेदार काजू बटाट्याची भाजी खूप छान झालेली आहे. सुगंध तर इतका छान दरवळत आहे किचनमध्ये, मस्तच. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटले, इतकी छान ही भाजी झालेली आहे. तर आपली ही भाजी इथं तयार झालेली आहे. तर ही काजूची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग पुरी असते ना, पुरीसुद्धा सोबत खूप छान लागते. आता वरून आपण हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे याचा स्वाद आहे ना भाजीमध्ये खूप छान असा उतरतो. तर इथे बघा ही सुद्धा भाजी आपली छान शिजलेली आहे आणि बघा अगदी मऊसर असे आपले हे काजू शिजलेले आहेत. तर असे शिजल्यानंतरच ह्याची चव खूप छान लागते. ह्या भाजीवर सुद्धा आपण वरून अशी हिरवीगार छान कोथिंबीर घालून घेऊया. दोन्ही भाज्या तयार आहेत, सर्व करून घेऊया. तर इथे ही काजू बटाट्याची रसरशीत, मसालेदार आणि चमचमीत अशी भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या इकडे कोणत्या पद्धतीने ही काजूची भाजी बनवली जाते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते, खूप छान होते. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर, आहा अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे. तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपली इथे ही भाजी सर्व करून झालेली आहे आणि आपण जी दुसरी भाजी केलेली आहे ती सुद्धा आपण सर्व करूया. तर इथे बघा अगदी मस्त पातळ अशी रश्श्यासारखी मी ही भाजी केलेली आहे. तुम्ही सुकी सुद्धा करू शकता. ही भाजी कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वरून अगदी हिरवीगार छान कोथिंबीर, मस्तच ही सुद्धा भाजी अगदी चवीला छान लागते. अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं ही भाजी सुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, चवीमध्ये फरक पडतो. तर तुम्हाला ह्या दोन्ही भाज्यांपैकी कुठली भाजी आवडली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक झटपट होणाऱ्या पण स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.